नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शिवजयंती भाषण. हे भाषण अतिशय सोपे आणि सुंदर आहे. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव आराध्या विश्वास गायकवाड आहे. सर्वप्रथम कार्यक्रमास उपस्थित सर्व शिवप्रेमींना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज 19 फेब्रुवारी आहे. आपल्या लाडक्या राजांची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. सह्याद्रीच्या कुशीत शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे होते. लहानपणापासूनच जिजामातेने त्यांच्या मनात स्वराज्याचे स्फुल्लिंग पेटवले होते. शिवाजी महाराजांनी आदिलशाह, निजामशाह, मुघल बादशाह या परकीय सत्तांशी संघर्ष केला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करून 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा लोककल्याणकारी युगपुरुषास, राष्ट्रपुरुषास माझे प्रणाम करून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देते. जय भवानी, जय शिवाजी. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.